नमस्कार, आज आपण प्रोटीन आणि आयर्न खूप मोठ्या प्रमाणात असलेला नाश्ता बनवणार आहोत, म्हणजे ब्रेकफास्ट बनवणार आहोत. तर आज मी इथे हिरव्या मुगाचे डोसे आणि आप्पे कसे करायचे आहेत ते दाखवणार आहे. नेहमीच्या डोशांप्रमाणे यांना आंबवायची गरज लागत नाही. अतिशय पौष्टिक आणि पचायलाही हलके असे हे डोसे आणि आप्पे तयार होतात. बऱ्याचदा मुगाचे डोसे काहीसे कोरडे वातड होतात, तर तसं होऊ नये याकरता खास टिप्सही या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम आपण हिरवे मूग घेतलेले आहेत अख्खे, ते आपण दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. तसेच तांदूळ घेतलेले आहेत शंभर ग्रॅम, रेशनिंगचा तांदूळसुद्धा तुम्ही वापरू शकता. तसेच आपण इथे उडदाची डाळ घेतलेली आहे, तीही शंभर ग्रॅम आहे. आणि आपण चणा डाळ घेणार आहोत, ती घेणार आहोत आपण पन्नास ग्रॅम. मुगाची भाजी खायला मुले खूपच कंटाळा करतात, तर हा ऑप्शन आपल्याला चांगला आहे मुगाचे पदार्थ बनवायला. तर मुगाच आपण मूग घ्यायचे आहेत एका पातेल्यामध्ये, तसेच तांदूळ घेतले आहेत. त्यानंतर आपली उडदाची डाळ घ्यायची आहे आणि चणा डाळ आहे ती आपण घेणार आहोत. आणि आपण मोठं भांडं घ्यायचं आहे कारण आपल्याला ते स्वच्छ धुवायचे पण आहे. दोन तीन पाण्याच्या सहाय्याने आपण ह्या डाळी आणि मूग धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुतल्यामुळे त्याच्यावरती जे काही केमिकल असेल तर ते निघून जाईल. आणि हे असं आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. वरपर्यंत पाणी ठेवायचं आहे कारण डाळी भिजल्या की त्या त्यांचा आकार वाढतो, त्यामुळे मोठं भांडं घ्यायचं आहे आणि पाणीही भरपूर ठेवायचं आहे. हे आपण सात ते आठ तास भिजत ठेवणार आहोत. रात्रीच्या वेळी आपण हे भिजत ठेवलेले आहेत आणि आपण सकाळी याचा नाश्ता बनवणार आहोत. तर हे आपण असं झाकून ठेवूया आणि हे सकाळी बघू शकता चांगलं उमळले आहेत मूग वगैरे सगळ्या डाळी. आता आपण हे मिक्सर ग्राइंडरमधून काढून घ्यायचे आहेत. तर थोड्या थोड्या प्रमाणात आपण हे ग्राइंड करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि चांगलं बारीक ह्याचं वाटण आपण करून घ्यायचं आहे, कारण मूग आपण सालीसहित घेतलेले आहेत तर ते चांगले वाटून घ्यायचे आहेत, नाहीतर डोसा पसरवताना तो व्यवस्थित पसरला जाणार नाही. आपण डाळी उमळत घालताना जे पाणी वापरले होते तेच आपण वाटण करताना सुद्धा वापरणार आहोत, कारण आपण पूर्णपणे स्वच्छ धुवूनच ते आपण पाणी ठेवलेलं होतं त्यामध्ये. आता तुम्ही बघू शकता छान असं पेस्ट तयार झालेले आहे. खूप बारीक असं आपण इथे वाटण करून घेतलेलं आहे त्याचं मिक्सरच्या सहाय्याने. आणि आता हे सगळं आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. जेवढं आपण मिक्सरमधून जेवढं वाटण काढून घेतलेलं आहे ते.
खूप छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, थोड्या वेळासाठी हे झाकून ठेवायचं आहे, कारण डाळी आणि मूग हे थोडेसे फुलणार आहेत आणि घट्टसर असं त्याचं टेक्स्चर पण येतं. तर थोडा वेळ आपण हे झाकून ठेवूया अर्धा एक तासासाठी, त्यामुळे आपले डोसे आणि आप्पे पण छान होतील. तर तोपर्यंत आपण एक चटणी बनवून घेऊया. मी एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, ओल्या खोबऱ्याची. थोडेसे आपण चणा डाळ घेतलेली आहे भाजकी, थोडीशी आपण तिखटासाठी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर, मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे पाणी थोडंसं टाकून त्याच्यामध्ये मिक्सरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर एक तडका तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण राई, जिरे तसेच कढीपत्ता, हिंग टाकून त्याला फोडणी करून घेतलेली आहे. आता आपण जे मिश्रण बाजूला ठेवलेलं होतं त्यातलं थोडंसं दोन ते तीन वाट्या आपण काढून घ्यायच्या आहेत एका पळीच्या सहाय्याने, कारण आपल्याला आता डोसे बनवायचे आहेत. तर तो थोडंसं आपण काढलेलं आहे त्याच्यातलं बॅटर, थोडंसं पाणी आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत, कारण घट्टसरपणा आलेला आहे आपल्या संपूर्ण जे बॅटर तयार झालेलं आहे त्याला. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तुम्हाला जर चवीला तिखट डोसे पाहिजे असतील तर तुम्ही जेव्हा मिक्सरला बॅटर बारीक करता तेव्हा त्याच्यामध्ये मिरची आणि थोडंसं आलं घेऊन त्याची पेस्ट आपण बनवून घ्यायची आहे. तर मी इथे प्लेनच डोसे बनवलेले आहेत, कारण आपण त्यासोबत चटणी, सांबर आणि दहीसुद्धा घे देणार आहोत. तर इथे आपण थोडं पॅन आधी गरम झालेला असतो जास्त प्रमाणात, तर ते थोडंसं पाण्याचा हपका देऊन पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, पॅनचं तापमान एक समान राहील. तर एक चमचा आपण बॅटर घेतला आहे आणि ते असं पळीच्या सहाय्याने पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं बॅटर आपलं पसरलं जात आहे पॅनवरती. डोशांचा कोरडेपणा जावा यासाठी आपण इथे उडदाची डाळ वापरलेली आहे आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदूळ वापरलेले आहेत. तर या आहेत आपल्या आजच्या टिप्स. तर आता तुम्ही बघू शकता आपला हा डोसा तयार झाला आहे. थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण तिथे घी वापरलेला आहे. तेल किंवा घी न वापरता सुद्धा तुम्ही करू शकता. आपण सालीसकट अख्खे मूग वापरले आहेत, त्यामुळे डोशांना काळपटपणा लगेच येतो, पण ते करपलेले नसतात. तुम्हाला अगदी कुरकुरीतपणा नको हवा असेल तर तुम्ही डोसा शिजला आहे की किंवा भाजला गेलेला आहे हे पाहून लगेचसुद्धा काढू शकता. मी ते कुरकुरीत होण्यापर्यंत ठेवलेले होते. तुम्ही बघू शकता किती छान त्याला कुरकुरीतपणा आलेला आहे. आवाज तुम्ही ऐकू शकता इथे. तर इथे आपले हे तयार झालेले आहेत. प्रोटीन आणि आयर्न भरपूर प्रमाणात मिळेल शरीराला असा आपला नाश्ता. आपण सर्व करणार आहोत हिरवी चटणी, सांबर आणि दही यासोबत. तर पटकन रेसिपी अशी बनवा आणि मुलांना नक्की खायला द्या. मुलांना खूप आवडेल आणि घरातल्या सगळ्या माणसांनासुद्धा आवडेल. ज्यांना आंबवलेले पदार्थ चालत नाही त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तर आता आपण बघूयात आप्पे कसे बनवायचे आहेत. तर इथे मी एक कांदा, अर्धा टोमॅटो, थोडी कोथिंबीर घेतली आहे. तुम्ही मिरचीसुद्धा घेऊ शकता. तर थोडंसं बॅटर आपण साईडला पुन्हा काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण ह्या सगळ्या भाज्या वापरणार आहोत किंवा तुम्ही आणखी त्याच्यामध्ये गाजर, शिमला मिर्च वगैरे वापरू शकता. मुलांच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्या ॲड करू शकता. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि बॅटर पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपल्या घरातील लहान मुले भाज्या खाण्यासाठी किंवा स्प्राऊट आलेले जे काही आपले कडधान्य असतात ती खाण्यासाठी कंटाळा करतात. तर मुलांच्या पोटामध्ये काहीतरी करून आपण हे पदार्थ जावेत अशी आईची इच्छा असते. त्यामुळे हा पर्याय आपल्याला खूप चांगला आहे. तुम्ही ब्रेकफास्टसाठी, टिफिनसाठी हे पदार्थ मुलांना देऊ शकता. तसेच काही किट्टी पार्टी वगैरे असेल तरी तुम्ही तुम्ही हे बनवू शकता. हेल्दी व्हर्जन आहे पदार्थाचं, ब्रेकफास्टचं. तर थोडंसं आपण इथे तेल वापरणार आहोत. आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं तेल आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आप्पे पात्रामध्ये आप्पे पूर्णपणे टाकून झाले की आपण झाकण ठेवायचे आहे, त्याच्यावरती चांगले शिजून द्यायचे आहेत एक ते दोन मिनटं. त्यानंतर पुन्हा झाकण काढून आपण ते प उलटून घ्यायचे आहेत. दुसरी साईड आपण तरी चांगली भाजली गेली पाहिजे यासाठी तुम्ही बघू शकता गोल्डन कलर आलेला आहे. तर सगळे असेच आपण आप्पे उलटून घेऊयात एका फोकच्या साहाय्याने. छान असा रंग आलेला आहे आणि टेस्टी आणि हेल्दी असे आपले आप्पेही तयार होणार आहेत. सगळे आप्पे असे उलटून झाले आहेत. पुन्हा आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि एक ते दोन मिनिटांसाठी पुन्हा आपण ते भाजून घेणार आहोत. तर या प्रकारे आपले आप्पेसुद्धा तयार झालेले आहेत. खूप छान असे गोल्डन कलरवरती भाजून घेतले आहेत. आता आपण आप्पे सर्व करून घ्यायचे आहेत. आपण जी हिरवी चटणी बनवली आहे त्यासोबत तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही आणखीन काही लाल चटणी वगैरे टोमॅटोची बनवूनसुद्धा आप्पे सर्व करू शकता. तर असे हेल्दी असे आप्पेसुद्धा आपले खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. मी तुम्हाला इथे दाखवते किती छान असे आतून ते फुललेले आहेत आणि खूप छान असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की हे दोन पदार्थ बनवून तुम्ही मुलांना खायला द्या. आणि अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद.